महाराष्ट्रामध्ये पुढच्या एक दोन आठवड्यांमध्ये नवीन कापूस बाजारामध्ये विक्रीसाठी यायला सुरुवात होईल. या कालावधीमध्ये देखील कापूस दरावर दबाव राहण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे यंदा शेतकऱ्यांनी कापूस शक्यतो सीसीआयलाच विकावा, म्हणजेच हमीभावाने विकावा, जेणेकरून किमान हमीभाव तरी आपल्या पदरात पडेल. सरकारने यंदा लांब धाग्याच्या कापसासाठी आठ हजार एकशे दहा रुपये हमीभाव जाहीर केला आहे. तर बाजारभाव सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे हजार ते दीड हजार रुपयांना सध्या कमी दिसतोय. आता सुरुवातीच्या टप्प्यामध्ये कापसात ओलावा जास्त असतो, तसंच अनेक ठिकाणी गुणवत्तेचे देखील प्रश्न असतात. सध्या पाऊस झालेला आहे, या पावसाचा परिणाम साहजिकच कापसावर दिसून येत असतो. परंतु बाजारामध्ये कमी दर मिळत असल्यामुळे शेतकऱ्यांनी यंदा सीसीआयला जर कापूस विक्रीचं नियोजन केलं तर शेतकऱ्यांना फायदेशीर ठरू शकतं, कारण बाजारभाव दबावतच आहेत, त्याची अनेक कारणं आहेत. आता पुढच्या टप्प्यामध्ये जर आपण कापूस विक्रीचं नियोजन करत असाल, म्हणजे आपला कापूस जर काही दिवसांमध्ये काढणीला येत असेल, जर आपलं वेचणीचं नियोजन असेल तर हा कापूस आपण सुरुवातीला सुकून घेणं गरजेचं आहे. कारण पावसामुळं तसंच पुढच्या काळामध्ये जर थंडी पडली तर यामुळं कापसामधला ओलावा जास्त असतो आणि सीसीआय बारा टक्क्यांपर्यंतच ओलावा असलेला कापूस खरेदी करतं. त्यामुळे जर ओलावा जास्त असेल म्हणजे सुरुवातीला आपण तपासून बघावं की ओलावा जास्त आहे का, आणि जर ओलावा जास्त असेल तर तो कापूस सुकवावा, वाळवावा. जेव्हा योग्य ओलाव्याच्या प्रमाणात तो कापूस येईल तेव्हा तो कापूस सीसीआयला विकावा, की जेणेकरून आपल्याला किमान हमीभाव तरी यंदा आपल्या पदरात पाडून घेता येईल.